छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुनर्विजय. शिवाजी महाराजांची मुघल यांच्यातील शांतता 1670 मध्ये टाकली. त्यामध्ये औरंगजेबाला शिवाजी महाराजांचे आणि मुअज्जम यातील घनिष्ठ संबंधाबद्दल संशय आला, जो त्याचे सिंहासन बळकावू शकेल असे त्याला वाटले. तो शिवाजी महाराजांकडून लालचही घेत असावा असाही औरंगजेबाला संशय होता. आणि तसेच त्यावेळी औरंगजेबाने अफगाणिस्तानशी लढाई केली. त्यामध्ये त्याने दख्खनमधील आपले सैन्य मोठ्या प्रमाणात कमी केले. परिणामी बरखास्त झालेले बरेच सैनिक मराठ्यांच्या सेवेत त्वरित रुजू झाले. मुघलांनी काही वर्षांपूर्वी शिवाजी महाराजांना दिलेले पैसे वसूल करण्यासाठी बेरारची जहागिरी काढून घेतली. प्रत्युत्तर म्हणून शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध आक्रमण सुरू केले आणि 4 महिन्यांच्याच कालावधीत त्यांना शरण आलेल्या प्रदेशाचा एक मोठा भाग परत मिळवला. 1670 मध्ये शिवाजी महाराजांनी दुसऱ्या सुरत लुटीचे. यावेळी इंग्रज आणि डच कारखाने त्यांचा हल्ला परतवून लावू शकले, परंतु मक्केहून परत आलेल्या मावरा उन नाहर येथील मुस्लिम राजपुतांचा माल लुटण्यासह त्यांनी शहर उद्ध्वस्त केले. नव्याने झालेल्या हल्ल्यामुळे संतापलेले झालेल्या मुघलांनी मराठ्यांशी पुन्हा शत्रुत्व सुरू केले. मुघलांनी शिवाजी महाराजांना सुरतहून घरी परतावा आणला आणि अडवण्यासाठी दाऊद खानाच्या नेतृत्वाखाली सैन्य पाठवले. परंतु सध्याच्या नाशिकजवळील वणी दडोरीच्या लढाईत त्यांचा पराभव झाला. ऑक्टोबर 1670 मध्ये शिवाजी महाराजांनी आपले सैन्य मुंबईत इंग्रजांना त्रास देण्यासाठी पाठवले, कारण इंग्रजांनी त्यांना युद्ध सामग्री विकण्यास नकार दिला होता. त्यांच्या सैन्याने लाकूड तोडीच्या इंग्रज लोकांना मुंबई सोडण्यापासून रोखले. सप्टेंबर 1671 मध्ये शिवाजी महाराजांनी दरडा राजपुरी विरुद्धच्या लढाईसाठी पुन्हा एकदा साहित्य कमविण्यासाठी मुंबईत राजदूत पाठवले. या विजयामुळे मराठ्यांना किती फायदे होतील याची इंग्रजांना शंका होती. परंतु राजपुतांचे कारखाने लुटायची भरपाई मिळवण्याची एक संधी ते गमावू इच्छित नव्हते. इंग्रजांनी लेफ्टनंट स्टीफन ओस्टिकला शिवाजी महाराजांशी बोलणे करण्यासाठी पाठवले. परंतु राजपूर नुकसान भरपाईच्या मुद्द्यावर वाटाघाटी अयशस्वी झाले. 1674 मध्ये शस्त्रास्त्राच्या मुद्द्यावर काही करारासह पुढील वर्षांमध्ये अनेक राजदूतांची देवाणघेवाण झाली. परंतु शिवाजी महाराजांच्या मृत्यूपूर्वी राजपुराची नुकसान भरपाई कधीही भरली गेली नाही. 1682च्या अखेरीस तेथील कारखाना उत्सर्जित झाला. उमराणी आणि नेसरीच्या लढायात 1674 मध्ये मराठा सैन्याचे सेनापती सरसेनापती प्रतापराव गुजर यांना विजापुरी सेनापती बहलोल खान नेतृत्वाखालील सैन्याशी लढण्यासाठी पाठवण्यात आले. प्रतापरावांच्या सैन्याने एक मोकळा आणि जे होते ना ते त्यांच्या विरुद्ध सेनापती प्रतापराव सैन्याचे एक मोकळा लढावा वेढा घालून विजापुरी सैन्य पाणीपुरवठा खंडित आणि लढाईत विरोधी सेनापतीचा पराभव करून त्यांचे पकडले, ज्यामुळे हल्लाबोल खानाला शांततेसाठी तह करण्यासाठी भाग पडले. शिवाजी महाराजांनी आपलेच इशारे दिले असतानाही प्रतापरावांनी हल्ला बोललेल्या खानाला सोडले, परंतु खानाने नव्याने आक्रमणाची तयारी सुरू केली. शिवाजी महाराजांनी प्रतापरावांना एक नाराजी पत्र पाठवले आणि हल्ला बहलेला खानाला पुन्हा पकडले जाईपर्यंत त्यांनी भेटीसाठी नकार दिला. आपल्या राजाच्या पटकारामुळे अस्वस्थ झालेले प्रतापरावांनी बहलेल खानाला शोधून काढले आणि आपले मुख्य सैन्य आणि सोडून फक्त सह इतर घोडेस्वारांबरोबर मोहीम सुरू केली. परंतु प्रतापराव युद्धात मारले गेले. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकून शिवाजी महाराजांना फार दुःख झाले आणि शिवाजी महाराजांनी त्यांना आपला दुसरा मुलगा राजारामाचा विवाह प्रतापरावांच्या मुलीशी लावला. प्रतापरावांच्या पश्चिमेत हबीबराव मोहिते हे नवीन सरनौबत मराठा साम्राज्याचे सरसेनापती म्हणून नियुक्त झाले. रायगड किल्ले हिरोजी इंदुलकर यांनी नवजात मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून नव्याने बांधला. अशा प्रकारे शिवाजी महाराज यांची कारकिर्दी मी सांगत आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, बेल आयकॉन, कमेंट करा. त्याकरता आपले आपले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील याची आशा.